मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात केवळ संघर्षाची कथा नाही, तर ती एका नात्याची, जिथं सत्तेच्या बदलत्या वाऱ्यानंतरही आदराची ऊब शिल्लक राहिली होती. ही गोष्ट हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray आणि नारायण राणे यांच्या नात्याची. काय होता ऐंशीच्या दशकाचा मुंबईच्या गल्लीबोळात एक तरुण शिवसैनिक, हातात भगवा झेंडा, आवाजात ज्वाला आणि चेहऱ्यावर हट्ट. हा तरुण म्हणजे नारायण राणे. ना कुठला राजकीय वारसा, ना कुठलं दिग्गज पाठबळ, फक्त मनात एक आग आणि नावात हट्ट. राणेंनी शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा त्यांचं पहिलं शस्त्र होतं रस्त्यावर उतरून लढणं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या भाषणात ते शब्द असायचे, लढा पण स्वतःसाठी नाही, मराठी माणसासाठी लढा. आणि राणे त्या शब्दांचा अर्थ अक्षरशः जगले. त्यांच्या आक्रमक शैलीमुळं कार्यकर्त्यांवरची पकड पाहून बाळासाहेब त्यांच्याकडे लक्ष देऊ लागले. हो, बाळासाहेबांच्या नजरेत ते लाडके शिवसैनिक झाले, नगरसेवक झाले, आमदार झाले, मंत्री झाले आणि एक दिवस या राज्याचे मुख्यमंत्री झाले. हो मित्रांनो, एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवण्याचं श्रेय बाळासाहेबांच्या हातात गेलं. त्या काळात बाळासाहेब म्हणाले होते, आमचं सरकार असलं तर मुख्यमंत्री आमचाच असायला हवा आणि तो म्हणजे राणे. पण राजकारणात एक गोष्ट कायम असते, बदल. याच काळात शिवसेनेत एक नवीन चेहरा समोर येऊ लागला, उद्धव ठाकरे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे सुपुत्र उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांसारखे आक्रमक वक्ते नव्हते. त्यांची शैली वेगळी, शांत, विचारपूर्वक, व्यवस्थापनावर आधारित. त्यांनी संघटना पुन्हा बांधण्याचं काम सुरू केलं आणि शिवसेनेचा चेहरा बदलू लागला. पण याच बदलांमुळे जुन्या लढवय्या नेत्यांना वाटू लागलं की आपला आवाज आता ऐकला जात नाही. त्यातलं सर्वात मोठं नाव म्हणजे नारायण राणे. राणेंना वाटलं आपल्यासारख्या पहिल्या पंक्तीतील कार्यकर्त्यांना मागं ढकललं जातं, शिवसेना बदलतीये, पण ज्या शिवसेनेसाठी आपण आयुष्य अर्पण केलं ती ओळख हरवत चालली आहे. दोन हजार पाचचं वर्ष, राणेंची नाराजी टोकाला पोहोचली. बाळासाहेबांनी त्यांना बोलवलं, समजावून सांगितलं, राणे शिवसेना म्हणजे घर, राग असू शकतो पण घर सोडायचं नाही. पण तेव्हा राणेंच्या मनात आधीच वादळ उसळलं होतं आणि मग तो निर्णय आला, राणेंनी पक्ष सोडला. मित्रांनो, त्या काळात शिवसेनेतून बाहेर पडणं म्हणजे राजकीय आत्महत्या. लोक म्हणायचे जो शिवसेनेला सोडतो तो संपतो, पण राणेंनी तो धोका पत्करला. राणेंनी पक्ष सोडला आणि थेट काँग्रेसचा झेंडे हाती घेतला. शिवसेनेच्या प्रचार सभेत बाळासाहेब स्वतः भावनिक भाषण देऊन गेले होते, तरी राणेंनी कणकवलीत पोटनिवडणूक जिंकली. हा पराभव बाळासाहेबांच्या जिव्हारी लागला, पण राणेंची धडाडी त्यांना आतून आवडत होती हे बऱ्याच जणांना कळलं नाही. त्याआधी छगन भुजबळांनी पक्ष सोडला होता. भुजबळ गेले तेव्हा बाळासाहेब म्हणाले होते, जो माझ्याशी विश्वासघात करतो त्याला शिवसैनिक माफ करणार नाही. शिवसैनिकांनी भुजबळांवर प्राणघातक हल्ले केले. ते कित्येक दिवस लपून राहिले, पण राणेंच्या बाबतीत असं झालं नाही. शिवसैनिक नाराज होते, पण बाळासाहेबांनी त्यांना रोखलं, कारण बाळासाहेबांसाठी राणे म्हणजे शिवसेनेचं धाडस. त्यांनी गद्दारी केली नाही, फक्त मार्ग वेगळा निवडला. राजकारणात किती चढ उतार आले तरी बाळासाहेब एक गोष्ट कधी विसरले नाहीत, जो माझ्यासोबत होता त्याच्याशी आयुष्यभर वैर नाही. बाळासाहेबांचा दिलदार स्वभाव राणेंनी स्वतः अनुभवला. नारायण राणे सांगतात, पक्ष सोडल्यानंतर माझं आणि बाळासाहेबांचं दोनदा बोलणं झालं. एकदा त्यांनी मला उद्धव ठाकरे यांचं पहावा विठ्ठल हे पुस्तक भेट म्हणून पाठवलं. त्या पुस्तकासोबत पत्र होतं, पुस्तक वाचा आणि तुमची प्रतिक्रिया कळवा. मी मनापासून प्रतिक्रिया लिहिली आणि पाठवली. काही दिवसांनी बाळासाहेबांचा फोन आला, राणे तुझं पत्र वाचलं, चांगलं वाटलं. मित्रांनो, फक्त पत्र व्यवहाराची गोष्ट नाही, ही बाळासाहेबांच्या मनात अजूनही शिवसैनिकांबद्दल असलेल्या प्रेमाची साक्ष. राणेंनी नंतर उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. कणकवलीत गेले असताना बाळासाहेबांचा फोन आला, राजकारण करा पण उद्धव ठाकरेंशी वैर ठेवू नका. एक वाक्य राणेंनी आयुष्यभर लक्षात ठेवलं का माहीत नाही. राजकारण बदललं, पक्ष बदलले, पण बाळासाहेबांचा तो दिलदार स्वभाव, तो प्रेमळ सल्ला, तो आजही राणेंच्या आठवणीमध्ये कायम आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंचं आणि राणेंचं वैर आणखी चिघळलं. पण जेव्हा जेव्हा राणेंना बाळासाहेबांची आठवण येते तेव्हा ते म्हणतात, त्या माणसासारखं मोठं हृदय महाराष्ट्राच्या राजकारणात कोणाकडेच नव्हतं. मित्रांनो, राजकारणात पद, सत्ता, युती, फुटी या सगळ्या गोष्टी येत जात असतात, पण खऱ्या अर्थानं दिलदारपणा, मानवतेचा सन्मान आणि माणसांवरचा आपुलकीचा धागा हे फक्त काही निवडक लोकांकडेच असतात. Balasaheb Thackeray त्यातलेच एक. आज आपण जेव्हा बाळासाहेब आणि राणेंच्या नात्याकडे पाहतो तेव्हा जाणवतं, मतभेद असले तरी आदर टिकवता येतो. राणेंनी पक्ष सोडला पण बाळासाहेबांनी त्यांना विसरलं नाही. शिवसेनेचा तो सिंह शेवटपर्यंत आपल्या लोकांना माणसासारखा वागवत राहिला. आणि म्हणूनच मित्रांनो, हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thackeray हे फक्त राजकारणी नव्हते, ते भावनांचा महासागर होता. जे एकदा त्यांच्या संपर्कात आले ते आयुष्यभर त्या लाटांमध्ये भिजत राहिले. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.